मगाशी त्याला बाहेर हाकारलं ना, नंतर चालता हो म्हणलं इकडं.
श्री खंडेराया यात्रा उत्सवाच्या निमित्ताने शिंदोडी आणि शिंदोडी परिसरातील प्रिय तमाशा रसिकांना कैलासवासी गणपतराव चव्हाण सौंदर्यकर यांच्या आश्रयाखाली संगीत रत्न मास्टर दत्ता महाडिक पुणेकर लोकनाट्य तमाशा मंडळाचा त्रिवार मानाचा मुजरा. आतापर्यंत आमच्या तमाशा मंडळातून सुटलेली गणगवळण आपण सागराच्या शांततेने पार पाडली. इथून पुढे होणारी छोटीशी कॉमेडी आणि तदनंतर होणारी आपल्या सर्वांच्या आवडीनिवडीची हिंदी मराठी चित्रपटातील गीते आणि तदनंतर या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी लावण्यात येणारं वगनाट्य मेवाडचा बंडखोर कोळी हे वगनाट्य या ठिकाणी सादर होईल. खरं सांगितलं तर आज खंडेरायाच्या कृपेने शिंदोडी ग्रामस्थ आणि या तमाशा मंडळाचा योगायोग झाला. आमची अकोले तालुक्यामध्ये कुंभेफळ या ठिकाणी आम्ही पालखी दिली होती, परंतु त्या ठिकाणी आचारसंहिता असल्यामुळं तिथले छोटेसे पोलीस अधिकारी यांनी तो कार्यक्रम होऊन दिला नाही आणि कार्यक्रम कॅन्सल झाला. आणि त्या दिवशी योगायोगाने संध्याकाळी तुमची सर्व ग्रामस्थ मंडळी आमच्याकडे आली आणि योगायोगाने हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं आपण त्या गावामध्ये आला. आणि खंडेरायाची एक खऱ्या अर्थाने काहीतरी आशीर्वाद असेल किंवा त्यांचे म्हणणं असेल का हा कार्यक्रम या गावामध्ये आला पाहिजे. तुम्ही आतापर्यंत जसं शांतता राखली तशीच इथून पुढे होणाऱ्या सर्व कार्यक्रमाला आणि उद्या सकाळी 9 ते 11 हजेरीचा कार्यक्रम आपल्या शाळेच्या पटांगणामध्ये होईल, त्याही कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं अशी विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोखंडाच बांधलं नाही का त्याच्या पुढे?
हॅलो. दत्ता महाडिक हे माझा जुना मित्र आहे.
Okay, okay.
Datta Mahadik हा माझा जुना मित्र आहे. मी म्हातारा झालो म्हणजे केस टिकले म्हणजे मी म्हातारा झालेलो नाही. ठोकोबाई जयसिंग वाळुंज, इंद्रभान ज्ञानदेव वव्हाळ, इंद्रभान सदाशिव वव्हाळ, निलेश काळे यांच्यातर्फे हे पक्क्या बक्षीस देणार आहे.
हॅलो.
हा.
अरुण
खेडकर.
दौलत खेडकर. हा, ओके.
धन्यवाद, आभारी आहे. इथून पुढच्या सर्व कार्यक्रमाला शांतता राखावी अशी आपणास नम्र विनंती.
अरे हो का नागे. नमस्कार, नमस्कार, नमस्कार मित्रा, कसं काय चाललंय बाबा?
हा, एक नंबर, ठीक आहे.
अरे तिथे मला मित्र मित्राला भेटेल, मनाचा संशय भेटेल.
बरोबर आहे.
एखादी अडचण आली तर मित्राला सांगितली पाहिजे.
हा, हो.
अरे सांगण्यासारखी गोष्ट तुला माहित आहे, मला पेपर वाचायचा ना.
काय? हाय हाय ना.
अरे सकाळ सकाळी उठलो, चौकात गेलो, पेपर घेतला,
बर. हा.
झोप नाही आली काय?
पहिल्याच पानावर बातमी की गणपती दूध पितो.
अरे वा, आनंदाची बातमी.
अरे आनंद आनंद.
हा,
आईला म्हटलं पेपर आउट झाले, गणपती दूध पितो.
ए
बरोबर.
काही नाही म्हटलं, खरं का खोटं बघायचं.
हा हा
घरी गेलो, तांब्यावर दूध घेतलं, साखर टाकली आणि मंदिरात गेलो.
हा हा. वा वा वा.
काही सांगायचं मित्रा, गणपतीच्या पुढे दुधाचा तांब्या ठेवला.
ठेवला.
गणपतीनं सोंड उचलली, तांब्यात बुडवली, तांब्यावर गणपती दूध पेला.
अरे वा. आल्या आल्या आल्या. बर.
पोटावून हातपेरीत म्हणला, बोल बालका तुला काय हवंय?
हा
40.
ताईच्या म्हणलं गणपती प्रसन्न झाला.
हा
म्हणलं गणपती बाबा मला काही नको,
हा.
कुठं बसून द्यायचं ना
दत्ता महाडिक पुणेकर यांच्या तमाशाला मला लांब लांब जावं लागतं, तेव्हा एक मला 10 लाखाची लक्झरी दे.
वा वा, बरोबर आहे. अरे वा वा वा. बर.
बायो.
जसं का लक्झरीचं नाव काढलं, गणपतीने मला सोंड धरला आणि उकरड्यात टाकला.
काढलं. टाकलं.
उठला आणि गणपती मला काय म्हणला, हरामखोरा, तुला जर ना मी 10 लाखाची लक्झरी दिली असती तर मी उंदरावून फिरलो असतो का?
काय म्हटला? हा हा हा. का जळलं तोंड किती वर्षाचं सांगायला लागलाय? हा हा.
आपण जमलो दोघं, आपल्या तिसरा कन्या यांना बोलून घेऊया आणि पुढील मार्गाला.
बर. हा. कन्हैया. ठीक आहे, घ्या.
कांगवा पडन.
ओ कन्या,
टांगवा पडन.
राम राम, कसं काय चाललंय?
राम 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 राम. आता बरं चाललंय.
बर,
2 नंबरचा धंदा सध्या 1 नंबर मध्ये चालू आहे.
2 नंबरचा धंदा 1 नंबर मध्ये.
हा, मुंबईला जाऊन 2 नंबरचा धंदा 1 नंबर मध्ये भरपूर पैसा कमावला.
बर, शाबास, कमवला.
गावाला आलो, 500 एकर जमीन खरेदी केली.
बर, 500 एकर जमीन.
हा, 500 एकरा सगळा ऊस लावून टाकला.
बर, वा वा वा, उसाला मार्केट आहे.
हा, अरे ऊस 10 महिने झाला, 12 महिने झाला, 14 महिने झाला तरी काय कारखाना ऊस तोडून येणार.
हा, निना.
डायरेक्टरला फोन केला, कधी ऊस तोडून येत आहे?
बर,
अहो दुसऱ्या दिवशी माझा ऊस तोडून कारखान्यावर गेला.
गेला.
पण नशीब आपलं खोटं, ऊस जसा कारखान्यावर गेला तसा कारखाना बंद पडला.
काय झालं?
अरे अरे, कारखाना बंद पडला, आता ऊस वाळल्यावर नुकसानच की.
आता पुन्हा डायरेक्टरला फोन केला, त्याने सांगितलं कमीत कमी 6 महिने लागतील चालू व्हायला.
6 महिने?
हा.
बापरे.
जसाच्या तसा ऊस घरी आणला.
बर.
रानामध्ये गाड्या उराळ्या.
उराळ्या.
मारुती कार बाहेर काढले.
काढली.
थेट दिल्लीला गेलो.
थेट दिल्लीला.
500 जाफराबादी म्हशी खरेदी केल्या.
500 जाफराबादी म्हशी.
सगळ्या मारुती कार मध्ये भरल्या.
सगळ्या मारुती कार मध्ये म्हशी भरली आहे.
ड्रायव्हरला बसाय जागा नाही.
ड्रायव्हरला बसाय जागा नाही.
ड्रायव्हर बसला टपारावरती.
ड्रायव्हर बसला टपाराव.
हा.
बर मला सांग, ए म्हशी भरली आज गाडी.
हो.
ड्रायव्हर बसला टपाराव.
हो.
गाडी कोण चालवित होत?
म्हशी संग आलेला रेडको.
रेडको?
हो.
ते कसं काय रे?
अरे ड्रायव्हर वर सांगायचं, ड्रायव्हर साहेब.
बर.
ते रेडकानं कसं करायचंय?
कसं करायचं? इकडे कुठं?
अरे येड्या, असं करत करत सगळ्या म्हशी घरी आणल्या.
बर.
एका साईडला म्हशीची दावण दिली.
एका साईडला म्हशीची दावण.
एका साईडला ऊसाचा ढीग.
ऊसाचा ढीग.
पैशाचा डबल पैसा कसा करायचा?
कसा करायचा?
दरमुळे.
दरमुळे.
टाक म्हशीला.
टाक म्हशीला.
लाव माग पोत साखर तयार.
लाव माग पोत साखर तयार. पुन्हा पुन्हा सांग बघू बरं.
दरमुळे.
दरमुळे.
टाक म्हशीला.
टाक म्हशीला.
लाव माग पोत साखर तयार.
लाव माग पोत साखर तयार. तयार. मोरणं उतारून माग साखर तयार झाली होती का?
जाऊ दे मित्रा, मी जरा तुमची टिंगल केली.
हा.
त्याची म्हणा टिंगल केल्याशिवाय कोण सिंगल पाजत नाही.
नाही.
आपण झालं एका माळाचं म्हणे आणि ओवा नाही कोणी.
कोणी?
तीन तिघांनी काम बिघाड नसावं.
काम बिघाड.
आपल्या तिघामध्ये चौथा मित्र.
कोण?
रमेश खुडे.
हा, यांना बोलवून घेऊया.
दत्ता महाडिक पुणेकर यांचे पट्ट शिष्य.
हा.
दत्ता यांचे महाडिकचे हा, घ्या बोलवून.
रमेश खुडे. हा. ओ रमेश खुडे. राम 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 राम.
कस काय नाना? मजेत आहे ना?
हा, मजेत आहे.
कन्या तुमचं कसं काय?
आता बरं चाललंय.
जाधव साहेब तुमचं आनंदात आहे ना?
तुमचं कसं काय?
अरे बाबा, मग तुमच्या आशीर्वादाने माझंही बरं चाललंय.
हा.
तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे अशी.
काय?
अर्ध्या ज्या त्या गावात जाईन का, त्या चौकामध्ये नवरा नवरीचे पोस्टर आहेत.
हा. हो, हो.
अमक्या तमक्याचं लग्न आहे, अमक्या अमक्या तमक्या तमक्या तारखेला.
हो.
प्रत्येकाचे पोस्टर प्रत्येक गावात.
लगीन सीझन आहे ना.
आणि ते पोस्टर बघितलं माझ्या आई वडिलांनी.
हा.
मग आई वडील दम काढतात का?
मग?
लगेच मी घरी आलो आणि लागलं ना आई वडील मला म्हणले, बाळा म्हणले, रमेश, आता पहिलं तुझं लग्न करून टाकायचं.
अरे, चांगली गोष्ट आहे की.
मग मी आई वडिलांना म्हणलो ना, म्हणलं, आई बाबा, मी लग्न करीन पण खेडेगावच्या पोरी संगच करीन.
हा. काय लागा रेडा माणूस आहे.
या रेडा नाही या.
हो, येडा.
हा.
मुंबईला राहतो आणि खेड्यातल्या मुली संग लग्न करायचं म्हणतोय.
आणि शहरातली फॅशन आवडत नाही ना मला.
हा.
मी पायजामा शर्टावाला गडी, खेड्याचा खेडवळ.
हो.
फॅशन आणि ती शहरातली का फॅशन आहे का?
लय विचित्र फॅशन.
हा? अर्ध्या मीटर मध्ये सगळं भागवायचं, वर काही खाली काही आणि मध्ये तसंच.
मोकळच.
आहे का नाही?
हो.
फॅशन आवडत नाही.
फॅशन आवडत नाही.
मग आई बाबाला म्हणलो, आई बाबा, लग्न करीन तर खेडेगावच्या पोरी संगत करीन.
हा.
आणि मग दुसऱ्या दिवशी काय झालं, माझा बाप, माझी आई आणि मी तिघ जण गेलो खेडेगावात पोरगी बघायला.
हा.
बघितली एका गरीबाच्या घरातली पोरगी.
बघितले.
पोरगी दिसायला अशी सुंदर.
हा.
तिचं नाव होतं मनीषा.
मनीषा.
मनीषाने मला पाहिलं, मी तिला पाहिलं, झालो ना दोघं एकमेकाला पसंत.
पाहिलं. बर. म्हणजे पसंती झाले.
आणि मग पसंत पडल्यावर दम काढतोय का?
दम काढताय काय?
डायरेक्ट वाजत गाजत लग्न.
हा.
संध्याकाळी 12 वाजेपर्यंत डीजे लावून वरात.
वरात.
मग वरात संपल्यावर मित्रमंडळी गेली त्यांच्या घरात.
मित्रमंडळी त्यांच्या घरात गेली.
आणि मग मनीषा आणि मीच राहिलो ना आमच्या दारात.
ए खुले.
हा.
पुढे काय झालं? पुढे काय झालं?
हा?
पुढे काय झालं?
सांगतो ना, सांगतो, तुला दम आहे का?
सांग सांग लवकर.
आणि मग काय झालं, मनीषा आणि मीच राहिलो आमच्या दारात.
हा.
मग बाकी मला दमच निघाला.
हा.
लगेच मनीषा जवळ गेलो, तिच्या खांद्यावर हात टाकला, तिला जवळ ओढली आणि लाडाने तिला कसा म्हणतोय, अगं मनीषा,
गेला. हा. मनीषाला. कसा? मनीषा,
ए मनीषा.
मनीषा नाही मी.
हा.
मी मन्या आहे, मन्या.
अरे माझं नवीन लग्न झालंय ना, आनंदाच्या भरात मी बायकोला म्हटलो.
म्हणजे बायकोला म्हणलेला आम्हाला सांगतोय.
हा.
हा हा हा.
म्हटलं मनीषा, आता म्हणलं तुझं आणि माझं लग्न झालंय का नाही?
हा. हा.
आता कुणालाच घाबरायचं नाही.
हा.
चल बरं म्हणलं आपण आता पोराची तयारी करू.
चांगली तयारी आहे.
हा असं म्हणलं बरोबर मनीषाला आला ना राग.
राग आला.
हा ना, आणि रागात मला कशी म्हणती, ओ कारभारी, तुमचं माझं लग्न झालं असन, मूलबाळ होणार नाही.
कसे? हा. झालं असेल, मुलबाळ होणार नाही. आला मग लगीन करून तरी काय उपयोग आहे?
कोण या असं म्हणल्याबरोबर खोटं नाही सांगत, तळपायच्या आगे ना मस्तकात गेली.
हा. हा. मस्तक नाही ते गाल आले थापटू नका.
मस्तकात माझ्या रागाच्या धडाक्यात माझा कुठला पार्थ कुठं जातो मलाच कळत नाही.
हे काय मस्तक?
मग मग मनीषाला म्हणलो ना, म्हणलं मनीषा एवढा मोठा मी लग्नाला खर्च केला, 12 वाजेपर्यंत तुझ्या संग डीजे लावून वरात केली, आणि तुला मुलबाळ होणार नाही याचं कारण काय?
हा. खर्च केला, वरात केली, कारण काय?
मग मनीषाने सांगितलं, म्हणले मी बाई नाही, मी हिजडा आहे.
काय काय नाही काय त्या डोळे दाखवून लग्न केलं काय? पुढे असू दे, लग्न तर झालंय ना, असू दे, नाका मुलबाळ होईना.
काय झालं? हा हा, बर, काय काय
एक काम करशील का नाही? चपातीची बुक या तुकड्या भागवून घे नुसती.
फार शिळ्या तुकड्या आणलं का मला? आपण जमलो चौघ जण, आंडू रुंडू मुंडू गांडू.
हा. ए, पांडू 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 पांडू.
बर बर बर. आपला आवडीचा मित्र वेदांत महाडिक पुणेकर, आकाश महाडिक ते चिरंजीव थोरले.
हा. बर. हा.
आकाश महाडिक कोण? संजय महाडिक ते थोरले चिरंजीव.
संजय महाडिक. हा.
वेदांत महाडिकला बोलून घेतो.
घ्या, बोलवून घ्या.
ओ वेदांत महाडिक.
राम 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 राम.
कस काय?
अरे जगलो असलो तुला भेटायला आलो.
काय झालं म्हणला?
अरे जगलो असलो तुला भेटायला आलो.
अरे काय झालं असं?
बघा, जगला वाचला म्हणून तो आपल्याला भेटायला आलाय. अरे पण असं झालं तरी काय?
अरे असं झालं काय?
100 डब्याची रेल्वे माझ्या अंगावून गेली.
बापरे, बघा
100 डब्याची रेल्वे ह्याच्या अंगावर गेली, ह्याच्या केसाला सुद्धा
डोक्याच्या केसाला सुद्धा धक्का नाही. नाही नाही, मला काय म्हणायचं वेदांत महाडिक, 100 डब्यांची रेल्वे तुमच्या अंगावून गेली, त्या टायमाला तुम्ही होता कुठं?
हा हा, काय अरे पुलाखाली हागाय बसलो होतो.
इकडे या, टिंगल मस्करी बंद करा.
हा हा
आपल्या आवडीचे दोन मित्र, कंपनीचे मालक संजय महाडिक पुणेकर आणि कंपनीचे दुसरे मालक विनायक महाडिक पुणेकर, त्यांच्या घरी जाऊ, चहा पाणी करू आणि मग काय करायचं ते बघू.
हा हा, जायचं का?
चला त्यांच्या घरी.
चला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा.